नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. राष्ट्रकुल संशोधन मंडळाचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर. भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेचा सन दोन हजार तेवीस चोवीस करिता हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. उद्या दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहामध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. विधान परिषदेच्या सभागृहामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी विविध प्रश्नांवर जोरदार आवाज उठवला होता. वेळोवेळी त्यांनी समाजातील सर्व घटकांसाठी होत असलेल्या अडचणी विधान परिषदेच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांच्या आमदार फंडातून वेगवेगळी कामेही त्यांनी ग्रामीण व शहरी भागामध्ये केली आहेत. आमदार गोपीचंद पडळकर हे आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात. कोणाचीही भीडभाड न ठेवता कायमच जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून काम करत असतात. विधान परिषदेच्या अधिवेशन काळात विविध प्रश्नांसाठी सत्ताधारी पक्षात असूनही त्यांच्याच विरोधात आमदार गोपीचंद पडळकर यांनी आवाज उठवला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांना कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी राजकारणामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याच कामाच्या जोरावर त्यांनी यंदा उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार मिळवला आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.